एकविसाव्या शतकामध्ये जगत असताना जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी लालपरी ही एक वर्षापासून बंद असल्याने सेनगाव तालुक्यातील बन या गावाच्या शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसेच ग्रामस्थांना तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. एस टी महामंडळाने या गावाची बस सेवा लवकरच चालू करावी अशी मागणी डॉक्टर विठ्ठल रोडगे यांनी टीव्ही ट्वेंटी फोरशी बोलताना व्यक्त केली.
कुशलराव सदाशिवराव चोले, राहणार बन, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
आपली समस्या काय आहे?
माझी समस्या एकच आहे, हिंगोली ते बन अं, गाडी चालू हो, खड्डे पडलेत रोडनं. त्याच्यानंतर पुन्हा डबल पुन्हा लोणार जे डिपो आहे आपला मेहकर डिपो, त्याच्यातले पुन्हा डबल आम्हाला बी तिकून तुमच्या सहकार्यानं आम्हाला ती गाडी बी चालू हो. आमच्याकडं तीन टाईम होते सर, तीन ते चार टाईम होते आमच्याकडं.
हं.
दहा, अं, त्याच्यानंतर पुन्हा डबल चारलं, एक आठलं, सकाळी पुन्हा डबल जायचं आहे. हल्टिंग गाडी होत्या हो त्या समध्या टोटल आमच्या रायमुलकर साहेबांका हो का कोटं हो पण तिकून मेहकर डेपोची गाडी बंद पडलेली सर, आणि ही तर बंदच पडली मग.
हिंगोली जिल्ह्यातील बन या ठिकाणी एस टी महामंडळाची बस सेवा सुरळीत नसल्यामुळे गेल्या चार वर्षापासून बन येथील ग्रामस्थांचे खूप ग्रामस्थांचे खूप हाल होत आहेत.
हां. हो.
या संदर्भात डॉक्टर विठ्ठल रोडगे साहेब यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
आज बन व वझरगावी भेट दिली असता ग्रामस्थांनी सर्वात प्रथम जर काय अ, प्रश्न मांडला असेल, अडचण मांडली असेल तर त्या गावची बस बस सेवा ही एक वर्षापासून बंद आहे. ही आज आपण एकविसाव्या शतकात आहेत आणि बस व्यवस्था नाही आणि ट्रान्सपोर्ट व्यवस्था नाही म्हणजे फार शर्मेची गोष्ट आहे शासनासाठी व प्रशासनासाठी सुद्धा. तर मी प्रशासनाला व म- महामंडळाला अशी विनंती करेन की त्यांनी तात्काळ कुठल्याही प्रकारचा विलंब न करता या गावाला बस सेवा सुरू करावी, जेणेकरून शिक्षण विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही, शेतकऱ्यांना तालुक्यावर जिल्ह्यावर जाण्यासाठी काही अडचण येणार नाही. ही तर अडचण यायलाच नाही पाहिजे. तरी मी तात्काळ शासनाला आणि व्यवस्थ आपल्या महामंडळा एस टी महामंडळाच्या व्यवस्थापकाला विनंती करेन की त्यांनी तात्काळ ही बस सेवा सुरू करावी. बस सेवा जर सुरू नाही केली तर या आपल्या गावकऱ्यांच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल आणि एकविसाव्या शतकात ही वेळ यायलाच नाही पाहिजे.
Krishna Karale, T V twenty four Marathi, Hingoli.
धन्यवाद साहेब.